काय भाऊ बहीण नमस्कार. तर भाऊ आता इथं कामाला आलो बरं का, पण काय झालं तुम्हाला सांगतो. पाऊस चालू आहे, पाऊस पाऊस चालू आहे, पाऊस. भाऊ बहीण हे आहे का ना, काय रेट भरायची ते गाडी कुठं थोडा माल आहे ते आणायला जायचं आणायला. मालक गेलाय कुठं, तर पावसामुळं काय होतंय काय माहिती, मग आज रद्द होतंय का जायचंय का आम्हाला. भाऊ बहीण तुम्ही रात्री मला कमेंट केलं त्या की जाऊन तिचे मा माफी माग, हात पाया पड आणि नवीनच नवीन जीवन जगायला ते करा. काय करा, नवीन जीवन जगायला सुरुवात करा, सुरुवात. तर भाऊ बहिणींनो, माझ्या चुका आठवत मी जाऊन माफी मागितली असती. भाऊ बहीण मी अजिबात काय तसं काय अजिबात माफी नाही मागायची मला कोणाची, कोणाबरोबर बोलायचं पण नाही, कोणाबरोबर राहायचं पण नाही, कोणाबरोबर मला काही संबंध भेटवायचं नाही. बा भावा बहिणींनो तुम्हाला मग सांगतोय मी, काय तर कोणाकडे काय करायचं भावा बहिणींनो, आपलं आपलं राहायचं एकट्याने, खायचं प्यायचं. ना काटवडा खाली गेला भावा बहिणींनो, तर म्हणलं आज तर काम लागेल, पण होतं काम बरं का भावा आज भावा बहिणींनो. पण काय झालं, पाऊस येतो या, मला काय म्हणतात काय माहिती, पावसामुळं रेत होत आहे का काय होतंय काय माहिती आता. भाऊ एक आठवडा माझा खाली गेलाय असंच कामाला जा म्हणजे आता का तुम्हाला माहितीच आहे, एकटा असल्यावर आई आई नसल्यावर वडील नसल्यावर एकटं जीवन जगायचं लय जास्त मुश्किल भावा बहिणींनो. पण मी काही एकटाच ना बरं का भावा बहिणींनो, या जगात किती किती आहे ती, त्याला आई वडील त्यात ती यातलं नाही ती बा भावा बहिणींनो, ते पण कशी बी जगतात ते की हाताने करते ती, खाते पिते ती भावा बहिणींनो, काम करते ती, समज करते ती. मला काय कोणा अवलंबून राहायचं नाही भावा बहीण, तुम्हाला सांगतो मी. आपलं जायचं कामाला, आणायचं आपला तेल का पोहे आणायचं भावा भावा बहिणीनं, अर्धा अर्धा किलो समजा, आणि आपलं खायचं हाताने करून भावा बहिणीनं. याला म्हणा नको बाबा मामा मला जेवाय घाल, त्याला नको म्हणायला मला जेवाय घाल म्हणून. आपण आपलं भाऊ बहिणीनं हाताने करायचं, खायचं प्यायचं, मस्त मध्ये राहायचं भावा बहिणीनं, तुम्हाला मी सांगतोय.
आलं मरायचं ना कोणा भाऊ बहिणींनो. समजे काय ला- लायकीची आहे ते बघितलं मी कालच भाऊ बहिणींनो, का चालायची आहे ती. आता भाऊ आता नुसतं मी राग रागाने बोललो भाऊ बहिणींनो, मी असं त्याला येऊ द्या, मी असं तर त्याला त्याला करेन असं करेन. आता ते भाऊ आता कि- किती काय झालं तरी ते मोठा बा भाऊ आहे मा- माझा भाऊ बहिणींनो, ते मोठा भाऊ आहे, काय बी ते आमच्या दोघं होऊ द्या, ह्यांना काय घेणं आहे का? हां, मोकात काल तावून बाबा भांडत होत्या मला का काल त्या, ह्यांना काय माझं करायचं या. आता त्याला मी काय काय बोला ना बा भाऊ बहिणींनो, अं, मोठा मोठा भाऊ आहे, आता दोघांचे काय काय व्हायना, ह्यांना काय घेणं आहे तवा उगं लपटवाने मध्ये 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 बोलायचं, गोंडा गोळायचा. माझा नवरा आहे, माझा नवरा आहे, तुमचा नवरा वा देवाचा आता आधी माझा बा भाऊ आहे ती भावा भावा बहिणींनो, आधी माझा बाप आधी माझा मोठा बाप भाऊ आहे, रक्त माझा भाऊ आहे ती माझा. आता ब- बरं का मी मस्त म्हणतो बरं का, मला कोण नाही भावा बहिणींनो. पण रागाच्या झेट रागाच्या झेटमध्ये कसं ब काय म- मा- बोलतं माणूस. त्यामुळे भावा बहिणींनो आपण काय कोणाला लक्ष द्यायचं नाही, काय नाही. आलं कुणाला माया दया तर द्या त्याला करून ती नाही आले कुणाला माया, तर आपल्या आपल्या हाताने खायचं बॅग करून. भाऊ कसं बघू मला काय म्हणतात बघू, चला मग तुम्हाला व्हिडिओ टाकेलच मी. ते कालचं काल लय मला बोललं भावा बहिणीनं, तर काय बसलो होतो आपलं काय नका बोलाय म्हणलं. चला बघू आता पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवून व्हिडिओ.
सतरा वेळा सांगते तर ऐक ऐक ऐक. आईला किती टेन्शन दिला हे मी डोळ्यांनी बघितलेलं आहे ना, ऐकलेलं बी आहे.
अगं नाही बापा ते हा तसं म्हणलं नाही वय.
बोचाडीशिवाय तर आईला शिवी दिली नाही. हा काय छिन्नाल तिथं ब- काय ते आंघोळ करताना वरडायचं आरडायचं, आईनं इथं ते श- अं, खुर्चीवर बसायचं, तोंडावर हाणून घ्यायचं, ही नव्हतं आत्याला टेन्शन.
हा अजून अजून नाही नाही ते बघत बघत असेल किती ते बघत की किती किती काय लावला ते दाखल नका का माझ्या.
ऐकत असेल की त्यांचं वारं तरी, हा बघत असेल की. हा बरं नाही लावला त्यांना दिसत नाही वय.
हा
पहिलं जसं केलं आवेनी तसं आता बी तीच चालू आहे. मग कोण सांभाळणार आहे आईला?
तसं म्हणलं तुम्हाला ते म्हणले मला ते शेवट सांगितलं मला म्हणले होते त्या इतकं माझं नाव तू तू हे दोघं तू तो लाल करणार आहे ती लय.
हा कुणाचं ऐकायचंच नाही, जसं माझं ऐकलं नाही तसं घरातल्यांचं ऐकायचं नाही. हा हा मग आत्याने हे बी सांगितलं असेल की तू असाच कराव्या म्हणजे ती तुला चांगलं सांभाळते.
हा लय माहिती रा- राजू
राजूचं तर नावच घेऊ नका, मला बोलायचं काय बोलायचं.
राजू द्यायचा असला सांभाळायचा राजू.
राजूचा गु खाऊच नका. राजूला कधी किंमत दिली नाही, त्यामुळे राजू बी कुणाला किंमत देत नाही.
तसं म्हणलं बघा गेलं लोकांचं बघा की भाव भाव बघा लोकांच्या
आणि लोकांचा भाऊ भाऊ नाही, त्यांचा भाऊ बी बघा, ज्यांना सांभाळायचं तिथे जाऊन बघा किती भावासाठी भावजाईसाठी घरातल्यांसाठी झटत्यात.
असलं. बघा आमचे भाऊ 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 बघा.
आणि तुम्हाला नुसतं फुकाट सांभाळायचं वय.
हम्म
हा नुसतं भावाची किंमत, भावा भाऊ तसाच म्हणायचा वय, आयतं खायचं.
डब सगळा दाखला का मला मला डबा तू तुम्ही होता पाठ पाठ डबा द्यायला
हा घरदार आम्ही झाडायचं, घरातली गवत गुवत आम्ही काढायचं आणि तुम्हाला आम्ही नुसतं फुकट सांभाळायचं.
गावात वय त्या दिवशी गावात म्हणजे काढले त्या दिवशी गावात काय लक्ष तुमचं लक्ष तुमचं असतं का कशा बाहेर असतं का तेवढं पुरतं लोक बोलतात या.
हा कुठलं काढलं या? हो हो लक्ष नसतंय मग माझ्याशिवाय होतंय काय? एवढं समजा स्वच्छता माझ्याशिवाय होती काय? हा
इथं इथं होतं गावात, इथं होतं गावात कोणी काढलं? मी काढलं ना
मग तेवढं काढलं, पुढचं गावात का काढलं नाही? हा झाडलं रोजची कोण करत नाही? एवढं घरदार जे स्वच्छ घरापुढचं दिसतंय का तुम्ही करताय का काय?
गावात. म्हणजे आता हे सळ आमचं तू तुम्ही लागला करा हे साळ
मग सांगता की या व्हिडिओ मध्ये तुम्हाला नाही सांगणार किती आव्या कामात आहे.
हे साळ करता हे साळ माझा हे साळ असं कोणी जावं तर करावा जावं सासू तसं करावा ते जावं हे जा.
इसाळ अव अव थोडे छोटी छोटी गोष्ट मला काय म्हणायचं आहे, छोटी छोटी गोष्ट तुम्ही सांगताय व्हिडिओ मध्ये, मग मला नको का सांगाय तुम्ही काय करता काय नाही ती? हा म्हणजे जगाला दाखवून देताय का काय तुम्ही माझं घरचं कोणच करत नाही, माझी मी स्वतः झाडलोट करतो.
हा मी असू द्या सांगा की
अहो समज मी करते समज, आणि एवढं घरदार जी स्वच्छ दिसतंय ते माझ्यामुळे दिसतंय, कळलं का?
मी करतोय कोण करताय माझं काय गविता करायला घरी. हा लागा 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 दिसतं काही दिसतं काही ते दिसतं काही अजून ते अजून टाकून दिलं दिलं देतोय गाठ ठेवतोय अजून बी अजून गाठ ठेवतोय तर असेच
नुसतं यायचं हिंडून यायचं आणि घरात झोपायचं एवढंच काम आहे. हा मग राहू दे की, तुम्हाला काय खाया मागतंय काय ते? अहो पण तुम्हाला खाया मागतंय का काय ती? हा नाही बघू वाटत तर टाकायचं काय लोकात आहे.
काय मागतोय काय. हा मग काय
हा आजपर्यंत तुझं आणि माझं तुझं आणि माझं ह्याच्यात दिवस चाललेला इथं तुमचं, कळलं का?
हा कळलं मला चांगलं कळतंय तुम्ही काय बोलताय ते.
तुझं माझं आत्याची भांडी माझ्याकडे आहे ती तर माझी भांडी आणा, माझ्या आईची भांडी आणा, काय राजू मिसाळ काय लोकांना काढलाय काय?
नको मग आया काय म्हणलं ते आहे म्हणलं मला ते हे सगळं मला काय सगळं तिथं मला मला म्हणजे पटत नाही.
हा कुणाचं?
असं गांठ असं भांड ठेवताय तुम्ही भांड्याचं घासता का?
हो आई आईला माझं पटत नव्हतं म्हणून तर तुमचा अधिकार आहे, तुमचं लय पटत होतं आईला.
हा तसं म्हणलं.
हो माहितीये की होती बायको तेव्हा किती सांभाळ होत आईला.
आ, बाय काय तुम्ही काढताय बायकोसून माझ्या आईचं?
मी सांभाळलेले आत्याला आहे, पण ती समजा विसरलेले होत्या, त्यामुळे मी पण काय बोलत नव्हती एवढं.
हा हम्म सांभाळ ते बघितलं असतं आमच्या आम्ही दोघांनीच.
हा दोघांनी बघितलं असतं, किती बघत होता आहे की नाही?
हम्म तिथे बघत होता माहिती आहे हे असलं बोलणं नटतं कुठं बी.
अव लय लय बघत होता की मला माहिती की बाजार आणायचं म्हणल्यावर आईला म्हणायचं माझी काय बायको लेकर राहायची वय, कुणासाठी बाजार आणायचा? मला बी तसंच, माझी काय बायको लेकर राहायची वय, मग बायको लेकर नाही मग काय कुणाला खायला लागत नाही, स्वतःच खायला लागत.
आणि भाव काढतोय बायकोच <laughs> बाबा भाव काढतोय बायकोचं ह्याला कोण बायको द्यायचं या ह्याला परपंच शंभर रुपयात दीडशे रुपयात हे कोण माझा हे मला कोणी बोलणार माझा परपंच काढणार आहे.
हा अव तुमच्याकडे चार पैसा आहेत त्या पैशावर ताण करू नका, पैसा कागदासारखा असतो, कुठल्या कुठं जातोय, कळलं का?
बघित की माझी मी तुम्हाला म्हणलं का काय?
तुम्ही तुम्ही कसं त्या पैशाच्या ह्याच्यावर गर्वाने बोलताय ना, तसं तुम्ही दुसऱ्याला समजू नका, कळलं का?
हा मला कोण आता ज्याचं माझ्या आई समजे मला मेहनत या मला कोण आहे?
हा हो समजीच मेलेली आहे की मग. हो समजी मेलेली आहे की मग तर घ्यायच्यात जमा केलाय आम्हाला तुम्ही. तुमची कोण आहे ती पाहुणाऱ्याचीच किंमत आहे.
रेशन आणलं रेशनाच्याकडे रेशन आहे समज आम्हाला काय मागितलं तर काय काय नाही
हा हो कधी मागितलेलं खायला आणि काय असं काय तुमचं रेशन येतंय, जाऊन आणायचं मग.
रेशन मागितलं आमचं
हा
काय मागलं पण आयसेफ रेशन घेतलं तिकडंच गेलं घरात त्या.
मग घ्यायचं आयचं रेशन.
ठीक आहे, माझं तुझं आजपर्यंत लय गोष्टी नडलेल्या आहेत. माझं आणि तुझं भाऊ लोकांनी काढल्या होता, अशा बाईने धनाजी मिसाळाचा पोरगा होता.
ते म्हणतोच की माझापर्यंत ते हे काय म्हणा आला काय म्हणायचा, मी काय मी काय तो तुझा आहे तो ते दोघं तुझी आहे ती.
हा हा मग काय ही काय ही काय त्यांनी आत्याने बी शेवटपर्यंत काय केलं, माझं आणि तुझंच केलं.
मग ते त्या विषय येत नाही ना, त्याचा विषय येत नाही.
तसं आता त्यांच्या माघारी तुम्हीच आहे, माझं तुझं करणार.
करणार की मी, नाही करणार की मी.
हा करणार की मग मग करा की तिकडं, आम्हाला कशाला तुम्ही हे करताय?
हा मी मला कोणा जावा जा की तिकडं, म्हणजे माझं घर आहे
हा घरात घरात जाऊन बोला तिकडं, मला बोलू नका, कळलं का?
तसं म्हणलं.
हा माझं तुझं जे करताय ना तुम्ही तिकडं बघा.
मागापासनं तो तेवढं जितकं तेवढं बोलला ना, तेवढं जितकं तर बोललं लगेच.
समद्यात दादागिरी समद्यावर समद्यावर दादागिरी करा, पण माझ्यावर दादागिरी करू नका. काय तुम्ही देत नाही मला खायला, माझं काय तुम्हाला खायला द्यायचं नाही, तुम्ही कशाला जास्त बोलता मग?
काय तू मग सांभाळणार आहे?
ए मला सांभाळायचं नाही, फुकट्या माणसांना जे काय आणून देत नाही ना तिथं सांभाळायचं नाही.
कळतंय कळतंय की कसं चाललंय ते माग चाललंय कसं ते कळतंय की इथं नसलं पटांकन होतं ते घराचं.
काय काय तुम्ही किती ध्यान ठेवता आम्ही नसल्यावर?
हम्म तसं म्हणलं.
आ अव दिवा दिवस घराच्या बाहेर घराच्या बाहेर तुम्ही, आणि इथं माझी मी एकटी ध्यान ठेवते, आणि मी नसल्यावर तर तुम्ही दिवस दिवसभर इथं खदानच होऊन जाईल की. आ
तुम्ही सांभाळताय घरदारी.
हा मला ध्यान ठेवाय सांगताय, मला ध्यान ठेवाय. अहो दिवसभर घरी असता का तुम्ही?
माझे मी कुठं घेणार?
लागलं
आम्ही गडे आहे, मी बाय होय तवा.
ध्यान ठेवायला घरी बसून.
नाही नाही मी कुठं भेटू दे, मी बाय काय गडे आहे का बाय?
मग मला सांभाळायचं घरदार कुणाला सांगता तुम्ही? आ माझी मी बघीन की घरदार सांभाळायचं का नाही सांभाळायचं.
काय होतं तवा बी कसं केलं ते नेमा तिकडं नेमा तिकडं लुटून लावायचं ह्याच्यावानी आणि नेमा लुटत न्यायचं खाली.
आतापर्यंत कुणाच्या जीवावर घरदार ठेवलं आता? अरे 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 एवढं तर आती करू नका व, देव लय फिरगील तुम्ही.
देव बघतोय वरनं, देवाला माहिती आहे.
आव आव्या तू मला खोटं बोलू काय कसलं?
हा ते पण असलं उलट बोलायचं देराला ह्याला.
हा हा नाही मला कुणाचा धीर, माझा धीर आणि फिर नाही.
हा
कसलं खोटं बोलताय? अर्ध झाडून काढते तुमच्या आई सारखी आणि तुमच्यासारखी तर खोटं मी नाही, कळलं का?
तेच की मग कळायचं की आहे मला चोकते चोकते तू नेमा तिथं झाड झाडते नेमा लावते खाली लोटून.
हा खोटं बोलून तसं चिडताय. लाज वाटाय पाहिजे, लाज लाज वाटाय पाहिजे. एक दिवस बी झाडत नाही समजा सरसकट तिकडं माझा नवरा मी झाडत नेतो या.
हा झाडत नाही. हा
हा कधी खराट्याला हात लावलाय का दारात?
नवरा नवरा
हा ए जा तिकडं पप्पाला फोन. हा तुझी लयच नाटकं झाले ते सारखंच बांधतोय आणि बाय म्हणे तसलं खोटं का लावतोय माझ्यावर.
एक एक असं उलट बोलायचं त्याच्यामुळे ते होत आहे ना, उलट बोलताय म्हणून तुम्ही.
हा हा उलट मला कोणाला बोलायचं नाही.
हा हा त्याच्यामुळे एवढं गरज लावले बरोबर लावले केवढे.
तू माझा कोण नाही? हा तू माझा कोण नाही? त्या दारात जर आरोप लावला ना, आरोप लावला ना माझी इतकं वाईट नाही.
हा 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 माझ्याच नाव असताना झाडलं का नाही तुम्ही कधी कधी कधी?
मी कधी कधी अर्ध झाडलं, कधी अर्ध झाडलं, कधी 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 आई ना आई कशी करायची मी नव्हती करत, आई करायची तशी, अर्ध झाडायचं आणि अर्ध इकडं के राहिलं तिकडलं तिसरीकडलं झाडत बसायचं, मी नव्हती करत.
हा हा तशी करायची. आय मला नाही सांगायची बघ तू तक्ते तू तक्ते तू तक्ते कसं करते बघ मला म्हणायची म्हणायची तक्ती कसं करते.
हा हो बाईच्या वांद्याची मी नाही, गडी असून बाईच्या वानावानी तसलं वागायचं नाही माझ्यापाशी.
मी बाय हाया, मी बाय हाय ना. हा मी बाय
हा बायवानी वागायचं नाही, मला तसलं बायवानी भांडायचं नाही काय.
मी बाय हाया.
हा मला बायवानी भांडत नाही, तसला आरोप तर बिलकुलच लावायचं नाही तर काय सांगून ठेवतो. मला माहिती आहे माझ्या जीवाला नववा महिना मै- नऊ नववा महिना डिलिव्हरीच्या वक्तात सुद्धा माझी मी करून खाल्लेला आहे.
आरोप आम्ही आरोप ना लावत कोणावर.
त्यामुळे सांगते माझ्यावर दादागिरी आणि माझ्यावर आरोप बिलकुलच लावायचं नाही तर सांगून ठेवते.
एवढे माणसं आम्हा आम्हाला ना आम्हाला ना चांगले माणसं आमच्या बरं नाही ती
हा मग आम्हाला बी नाही कोण, आम्ही बी छाटा तुमच्यासारखी जमा करतो. हा हो ए जा की त्या पिंका ताईंना फोन लाव लावू ना.
जाटा तमा करतो हे त्यांचं आले की तेमापर्यंत होत
ह्याची रोजचीच नाटक आहे की माझ्या माग बायवानी भांडतोय तसं गुळीवानी.
बायवाने भांडतो हा. म्हणजे आता यांना तो यांना यांना तो राग येतो मोकळ्यात बोलल्याला काय बोललो मी नाही.
मोकळ्यात कशाचा राग आहे? कुठलं कुठं पॉईंट नेता हो तुम्ही सांभाळायचं सांभाळायसारखं वागा की म्हणजे तुम्हाला सांभाळेल.
तुम्ही म्हणला कोण सांभाळा मला माझ्या माझ्या मी करतो खातोय खातानं.
हा मग कशाला सारखं भाव भाव सांभाळाय भाव.
हा भाव भाव
आणि रात्री रात्री भाव किती वाजेपर्यंत वाट बघत होता गिळायला, तर तो भाव तरी आहे का?
वाट बघत होता वय आतनं लावलं कडन बसलं की गळ्यात भाऊ कुठं भाऊ भाऊ
कोण लाज वाटाय पाहिजे लाज. अ, पीर साहेब पीर साहेब महाराज समजा बघून घेतो या हा खोट्या माणसांचं.
काय घेऊ द्या ती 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 मला माझं खोटा कडा देव तुझ्याकडे वळतो खरं क- कधी बघा.
आणि तुझ्यासारखा तर खोटा नाही, एक नंबरचा आहे तू. तुझ्यासारखा तर खोटा तूच आहे.
मी खोटा आहे ना?
हा लय खोटा आहे, लय अति खोटा आहे.
मी खोटा आहे ना?
सासूला पण असंच केलं आणि मला मारायचं, आईच्या माघारी मला मारायचंय हा टेन्शन देऊन.
माझं आम्ही त्याला मारलं असेल हा दोघी नाही भाऊ ती टेन्शन दे हो टेन्शन तुम्ही तुम्ही टेन्शन देता होता कोणाचं.
हा हो हो ही काय असा आरोप लावून असा आरोप लावून टेन्शन मारायचं दिसतंय नवरा बायकोला.
राहू द्या कशाला ब- करताय भोंगा वसरताय अजून.
बोंगा वसारताया. मोठ्यांना काय किंमत असते हाय का तसली का?